नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आमचे इतके हाल बेहाल सुरू आहेत की आम्हाला बाथरूम नाही, राहायला चांगलं घर नाही, चौकून गार हवा येते आणि इतकी कडक थंडी पडली की माणसाला सकाळी उठू सुद्धा वाटायला गेलं. तसल्या थंडीमध्ये उठून आम्ही काम हे करतात. तर तुमच्या सपोर्टमुळं आमचं चांगलं होईल. आम्हाला लाईक, फॉलो, सपोर्ट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
बघा गरीबाकडे डुकून झालं का झालं. परत आमचे व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा. काय बोलत नाही ह्याच्यापुढे.
मम्मी पप्पा तर 6ला 5ला उठून जाते की ग, त्या पाण्यामध्ये किती त्यांना वाटत असेल ग.
त्यांना होय, त्यांना आज जाऊ नका म्हणलं होतं पप्पाला. मला माहिती होतं गारवा लागायला, जाऊ नका म्हणलं तर भागल कसं बी. ती म्हणले एका टायमाची भाजी भागती, पुन्हा नंतर त्याला भाजी भागल्यावर 10-5 रुपये 100-150 आले, वेळाचा खर्च भागतय, नाही जाऊन कसं भागल म्हणले. तुझी किरकिर सुरूच असती म्हणले, महागा अजून नाही गेलं नाही केलं कामधंदा की, म्हणून मग जाते पाण्यामध्ये. काय करा, लय गार लागायले.
किती थंडी वाजते, किती गार गार पाणी असतंय. आपल्याला एवढ्याच आपण पाण्यामध्ये आपल्याला हात सुद्धा घालायला वाटत, त्याला तर अख्खं पाण्यामध्ये जाऊन ते पिंजरे चाळावे लागते.
ती एक
तर
मग दावी तर की आल्या आल्या थंडी घालायला हात लावला आपल्या.
बाई त्या दिवशी तर आले आणि आमच्या तिघाच्या गालाला हात लावले. असलं थंडी तर कळकळ लागलं, पुन्हा वरून पप्पा गालाला हात लावायला.
त्यात पुन्हा मला सारविताना काल पत्रा लागला, त्यांना आज वायलंच काम करता येईल. एक वनवास आता साऱ्या गारव्याचे दुःख येऊन हाताला दुःख दर्जन, पुन्हा नंतर साला जीवाला बी दुःख म्हणल्यावर कुठलं समाधान.
ती पत्रा लागायला.
जसं होईल तसं होईल जगायचं, नाही तर गारव्याच्या एखाद्या दिवशी हुडहुड हुडहुड हुड करून मरायचं. आता असाच गारवा राहिला तर अजून किती महिने राहिला?
बाई
आता हे नोव्हेंबर आहे, नोव्हेंबरचे 15 दिवस, डिसेंबर, फेब्रुवारी आणि कवा होळी झाल्यावर काय ते होळी जळती म्हणत थंडी, मग काय तर काय नाही.
मम्मी होळी कधी आहे ग?
असे आपल्याला कलर बी येतात मस्त, उगा असे पांढरे शिपट असे पापडे येतात आपल्या अंगावर.
मम्मी होळी कधी आहे ग?
हा आता लय लांब आहे, तर गारव्याची भेट घ्यायची.
होळी गरमी आमच्या शाळेमध्ये तर काय नाही वा.
आता शाळेत बिळेत जाताना जर्किंग ही बी घालून जात जा, गारवा लागतो.
नाही मम्मी, आमच्या शाळेमध्ये किती गुण लागो तरी गरमी लागते.
आता आपलं लय घर असं उगा हाय चौकून ही केलेलं असं बांधलेलं उगा चौकून शेड हाय, पण उगा पत्रे बित्रे व्यवस्थित हाय, तर म्हणून तुला तिकडे शाळेत गरमी लागत आहे, इथं थंडी वाजती.
<laughs> अगं पर हे बघ ना तू अगं तिकडं दिसते इकडं दिसते, रात्री झोपतात मी किती चांद आहे सगळीकडून किती या
माझा दरवाजा आहे तर आम्ही ते हवा येते गार.
पुन्हा दरवाजा आहे त्याला बी ही आहे.
माग ऊस हाय, ऊसाला सारखं पाणी देते. तर आता अजून तरी ते ऊसाच्या अवघानं तरी जरा थोडं हवा चलत नाही. आता बघा ते ऊस निघाल्यावर
उसाला पाणी नाही. रात्रीचे कोले कोले ओरडत होते म्हणून मी घेऊन झोपलेलं.
रात्री वरडत होती
पण त्या कोल्याची लय भी वाटते.
तुला
रात्री मांजर आतमध्ये
कोले ओरडले की असं वाटतं कुत्रीच ओरडायला लागली, कुणी यायला लागली तिकडे.
सेम तसं.
नसतं येत. दार लावायचं पॅक, काय नाही तसं दार बी पॅक लात घातली की निघत आहे, हवेनं फिरत आहे.
आम्ही यायला होतो ना त्या दिवशी रात्री आम्हाला कॉलेज.
हो मम्मी, आम्हाला होय मम्मी, बाबा किती येडे आहेत ग. दुसऱ्याचं भलं करते तर स्वतःच भिकारी होते तर आपल्याला भिकारी बनवले.
पप्पा आहे तेच तितके शाने ना, म्हणतो हिळ आली. पप्पा काय नाही, एखादा माणूस समोरचा गोडी दिसला की गुढी बोलणारा दिसला काय तर उगवतो चार शब्द गुढी गुलामीचे बोलले की अंगावरचे कपडे काढून भोंगळं फिरायसारखे पप्पा आहेत. पप्पा काय संसाराचा हिशोबा लावणार माणूस नाही, तो मुहरी बी लावणार नाही, असंच ह्याच्या त्याच्या मायावरच जाणार माणूस.
मेले भोळे आहेत म्हणून सगळेजण त्याचा फायदा घेतात ग.
हिथं कसं व्हायलंय आता, ही गारव्याचं आलंय की मरायचं, असा जीव लाई लाई होताय ना, असा जीव वाटतंय उगाच जीव द्यावा कुठेतरी, पण असलं खेटू नाही माणसाला, इतकं नसतंय ना कुठं असं हाय ना, इतकं नाही बाबा.
अगं पण आपल्या इकडे रानाच्या कडीला हाय.
झाला आता पुढच्या पुढच्या लग्नावर, पुढच्या महिन्यामध्ये 1 तारखेला 15वं वर्ष लग्नाला लागतंय. आजचा दिवस सुखाचा निघाल, उद्याचा दिवस काय नाही, आलेले दिवस सारखा चाललाय, बत्तर चाललाय पण चांगला जाईल.
अगं मम्मी, आपलं पुढे आपल्या साईडला हिरा हाय, महाग रान हे हाय, तर पुन्हा पाणी देतात माणसं सगळं गारट्यानं. ते आपल्याला जास्त थंडी वाजते, नाही तर इकडच्या माणसाला थंडी जास्त वाजत नाही.
नाही वाजत. ह्या इथून इकडे गेलं का मुरी, आपल्या आपाच्या घरापासून मुरी सरकेलं का दररोज आता मी जाते ना सकाळून तिकडं, तर बघायचं तिकडून गरम ही होतंय.
हा, थंडी नाही वाजत.
आणि ती येणारे बी माणसं इकडं कुणी आले बरोबर मला गिरायक बी म्हणतंय, मग आले गार लागायले गे, कशी राहतेस ते राहतेस गे, राहू जाणं तुझी कमाल हाय म्हणायले गिरायक ती. कारण का ती गार लागत नाही ना तिकडं, तिकडं लगेच गरम वाफ येते या, ती एकदम हायवेला झाले ना, त्याच्यामुळे जास्त गारवा इकडं जाणवायला आपल्याला. हाय गारवा इतका, पण हा आपल्याला उघड्यावरच आहे सगळं चौकून
त्याच्यामुळे आपल्याला जास्त hivala लागले. तिकडच्या माणसाला जास्त थंडी वाजत नाही, आपल्यासारखं ते हे करत नाही तर.
नाही वाजत.
तिकडे गेले तर
आपल्याला काम सुधर नाही थंडीनं. काल बी माझं शिलाईचं काम झालं नाही नुसत्या थंडीमुळं. सकाळी उठलं तर चौकून गार लागायले, अंगावर पाय कानाला टोपी घालते, पायाला सॉक्स घालते, जर्किंग असतंय, स्टॉल असते दोन, आणि वरून रग असतो.
तर
तेवढी आहे.
म्हणून तर म्हणलं थंडीमुळे पाण्यातलं काम नाहीच आधी करायचं. आधी स्वयंपाक करते, तोवर जरा उन्हाचा चटका पडला का मग रस्त्याला उन्हाला काम करायचं सगळं, धुणं भांडे सगळं.
आता आम्ही शाळेत ओरखतात.
उरका आता तुम्ही बी चहा पाणी करा आणि जा आता घरात. बसून बसून चुलीपाशी ती काजा बटणं करून पीठ टिमलं, पीठ टिमून पुन्हा नंतर त्याला कांदा टमाटा टाकला डाळीला. म्हणजे तुम्हाला डबे करून तर द्यावी, गॅसपाशी बसलं की पटापटा तरी होईल. म्हणलं कोणतं तरी उरकावं लागेल की काम. काम उरकिल्याशिवाय बसून अंगात थंडी तरी घेऊन कुठं जमत आहे? कोणतं सुख नाही ना. पोटभर खाऊ बी देना, थंडी जगू बी देना, मरू बी देना, काही काम बी सुधरणा झालं. नुसतं येड्याचा विचार झालाय मला तर काय करावं तरी.
किती थंडी वाजायली गई, चौकोन सगळं उघडं आहे, नुसती गार हवा यायला लागली.
थंडीचं काय विचार नको काही, मायले गार लागायले, जीव जायची वेळ आली.
आणि सकाळी तर उठल्या उठल्या अशी थंडी वाजते की रात्रभर झोप बी येत नाही. म्हणून सगळं उघडं असतं, इकडून तिकडून सांधे सांधे ना हवा येते.
काय होतंय ग, दोन्ही कोण दार आहेत, परत पत्रे गार पडत असते, तर नुसते पत्रे आहेत का, पत्रे आधीच तर गार पडते, तर साऱ्या उन्हाळ्यात इथं गार लागत आहे. महाग ऊस आहे, पुन्हा रानातलं पाणी, इकडून बाजू कोण हिर.
मम्मी, मला तर रात्रभर थंडी वाजत होती आणि तुम्ही तर हवड्या रात्री गारव्याचं झोपता इथं.
काय करावं बाबा आता आम्ही? होय आम्ही झोपताव की, आम्ही रातभर चुलच सुरू आहे, सरपण बी नाही व्हायलंच. रातभर तापताव, चहा प्याताव, उठताव, झोपताव, आम्हाला काय झोप आहे का रात? सुरूच आहे आता गारव्यानं. आता ही एकतर पुन्हा अजून त्यातली त्यात उठलं तर बाथरूम बिथरूम आले तर जायला गारव्याचं ऊसात जाऊ वाटायला झालं. बाथरूम हे कधी होतं कधी नाही काय माहिती, बाथरूम बी नाही काहीच नाही. येड्याचा बाजार निवदा हजार काम झाले.
आणि कसली थंडी वाजायला लागली.
थंडी लय बेकार पडली रे बाबा, असं वाटायले बोका फुगून मरायची वेळ आली.
आणि वरून पुन्हा गार्डन बर्फावानी पाणी झालंय सगळं.
पाण्यात हात घालू वाटायला नंतर म्हणलं आता आधी स्वयंपाक करावा आणि पुन्हा बाकीचं काम करावं. तुम्हाला शाळेत न्यायला डबे बी होते ना, माझं बी लयच यंदा गारव्यानं लयच बाबा नरडीला धरले एवढं असं वाटायले मला तर.
लय पाऊस पडला म्हणून झालंय मग तसं.
पावसाळ्यात बी तीच हाल होते, चौकून शेड गळत होतं. आणि आता ह्याचे बी हिवाळ्याचे बी हाल होईल, चौकून गार हवा लागेल, इळभर बी अंगातली थंड जाय नाही आणि रातभर तर काय विषयच नाही, किती बी अंगावर जोडलं तर गारच लागायला. पोटामध्ये खोटवे घेऊ घेऊन, पोटामध्ये खोटवे घेऊ घेऊन माझे तर ते पाय दुखायला लागले, खालून वरून घेतलं तरी तसंच.
आपल्याकडे जास्त हे पण नाही रगी एवढे.
काय गारठण पडायलेत, काय बी घे, किती बी घे.
काय काय नाही बाई, नुसतं थंडी वाजायला लागली.
4ला उठून मिशनीवर बसले तर ती मिशन देखील बर्फावर जरा बी ती गरमाईचं शॉर्टच नाही कुठं तर काय ते सगळं गारच हाय, गारच हाय, गारच हाय. पत्रे गार, चौकून मोकळं, हवा येते चौकून चौकून, आमा मागून मुरून बघलं ना गारच हाय. पाण्याचा सगळा गारटा हाय, तळ्याचं गाव हाय, त्याच्यामुळे जास्तच गार लागत आहे. काय करावं आता, नशिबाच्या मोहरी कुणी गेलंय का? हातानं नशीब हाय. हेच माय परेशानी होईल. मला तर वाटायला असं जीव बिव जायची वेळ आली ह्या गारव्यानं. पावसाळ्यात तरी माणूस ती गळायल्यावर कुठेतरी दाबलं चोपलं बसलो बसलो होतं.
कसली थंडी वाजायला, उठू सुद्धा वाटेना गेलं या.
गॅसवर बिसवर माणूस कसं बी करून खाते पावसाळ्यात. अगं माय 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 माय, पावसाळ्यात बी तीच परेशानी, उन्हाळ्यात उन्हाळ्यात बेकार
पावसाळ्यात एवढी नाही जास्त झाली, पण लई हिवाळ्यामध्ये व्हायला लागली.
गार लागायले ते म्हणून पाहिजे गारवा काय कमी आहे. म्हणून तुम्हाला सकाळी 5ला हाक मारली होती, थंड वाजत असेल म्हणून म्हणलं होतं या बाहेर तापायला, मी जाळ केलाय.
झोप यायला लागली, मरणाची थंडी वाजायला लागली. खोटं असं करू करू झोपलं तुला.
तुमचा बी येतंय की दोघाचा आवाज, दोघा तिघाचा सारखा, भावड्या माझ्या अंगावर रगदी, janu माझ्या अंगावर दिदी. कालवा तुमचा बी सुरूच असतोय.
अगं सोड, माझं नाही ह्या भावड्याचं आणि ह्यांच्या दोघांचं चालू असतंय.
गण्या मला ढकलीत. हा, तो मला मस्त ढकलीतोस खोटव्यात पाय घालू घालू.
गण्याला काय नाही आतमध्ये आहे किती विरगी.
कुणाला
गाण्याला आतमध्ये असते का, त्याला चांगली गरमी चढते.
गार हाय की बाई चौकुणी.
तू काकडून गेलता सकाळी, त्याला तर चला येईल.
कुणाला?